मित्रांनो, Bigg Boss Marathi सहाच्या घरामध्ये मिस्टर इंडिया नॉमिनेशन टास्क दरम्यान पुन्हा एकदा मोठा वाद पाहायला मिळतोय. या टास्कमध्ये राकेश आणि रुचिता या दोघांपैकी कोण मिस्टर इंडिया आहे हे ठरवायची जबाबदारी दिव्या आणि अनुश्री यांच्यावर आहे. या टास्क दरम्यान रुचिता बोलताना दिसते की राकेश दादा दिसलेत, पण मी जर ती लाईन क्रॉस केली नसती तर राकेश दादा दिसलेच नसते. तर यावर दिव्या बोलते की राकेश दादांना ओळखण्याच्या पलीकडे मी त्यांच्या मताला ओळखते. तर यानंतर अनुश्री बोलते की चूक असू दे किंवा बरोबर असू दे, दिसणं खूप महत्त्वाचं आहे. तर यावर दिव्या बोलते की तुमचे मुद्दे मुद्देसूद असायला हवेत, मुद्दा मांडला, दिसला आणि संपला. तर रुचिता बोलते की मी तेच बोलते की राकेश दादांनी आतापर्यंत त्यांची बाजूच मांडलेली नाही आहे. तर जेव्हा वाद आणखी पुढे वाढायला लागतोय तेव्हा राकेश थेट दिव्याला बोलतायत की तू माझं नाव घे. तर दिव्या त्यावर बोलते की माझं नाव ठरलेलं आहे, मी रुचिता नाव घेणार आणि तू मला तुझं नाव घ्यायला फोर्स करू नकोस. तर मित्रांनो, हा टास्क फक्त मिस्टर इंडियापुरता मर्यादित न राहता व्यक्तिगत मतभेद आणि वादात बदललेला दिसतोय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मिस्टर इंडिया टास्कमध्ये दिसणं जास्त महत्त्वाचं आहे का की मुद्दे आणि मतं महत्त्वाची आहेत? या वादात कोण बरोबर आहे आणि कोण चुकतंय मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.